तुमच्या वडिलांनी तुम्हाला काय संदेश दिला होता? काय कामधंदा करू नका, दिवसभर बसून राहावा, जागेच्या भानगडी करा, देवस्थानच्या जमिनी विका आणि त्यातून आलेल्या पैशातून स्वतः फार मोठं जनसेवक असल्याचा आव आणा गावात, असा तुम्हाला संदेश तुमच्या वडिलांनी दिला होता का? त्यांच्या
एकदा खाल तर परत परत याल, चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
खरं तर माझ्या वडिलांचा उल्लेख करायचं काहीच काम नव्हतं, कारण त्यांचा या सगळ्या घटनाक्रमाशी किंवा या सगळ्या गोष्टींशी कसला संबंध नव्हता. फक्त त्यांनी जो उल्लेख केला त्यांना कुणीतरी, हे स्वतः हलक्या कानाचे असल्यामुळं त्यांना कुणीतरी चुकीची माहिती सांगितलेली होती आणि त्या आधारे त्यांनी त्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केला असावा असं मला वाटतं. त्याचा इतिहास असा आहे की एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या सुमाराला विटा नगरपालिकेमध्ये त्यावेळेला आमच्या पार्टीमध्ये काय घटना घडलेल्या होत्या, तीन नगरसेवक आमच्या पार्टीतून फुटून गेलेले होते आणि काय प्रोसेस होऊन त्या ठिकाणी त्या तीन नगरसेवकांचं नगरसेवकपद रद्द झालेलं होतं. ते सगळं नगरसेवक रद्द झाल्यानंतर जी पोटनिवडणूक लागलेली होती त्या पोटनिवडणुकीमध्ये तीन तीन जागांच्यापैकी एका जागेवर मी उमेदवारी करावी अशी आमच्या पार्टीची इच्छा होती. त्यावेळेपर्यंत माझा ॲक्च्युअल राजकारणाशी, थेट राजकारणाशी थेट संबंध आलेला नव्हता. मी पार्टीच्या प्रचारात भाग घेत होतो, पार्टीचं काम करत होतो आणि त्या परिस्थितीमध्ये लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब असतील, तत्कालीन नगराध्यक्ष माननीय सदाशिवराव भाऊ पाटील असतील, हे दोघं आमच्या घरी आलेले होते आणि त्यांनी आमच्या परिवाराला विनंती केलेली होती की तुम्ही आम्हाला या ठिकाणी किरण ताळेकरांची उमेदवारी द्यायला पाहिजे. त्यावेळी आमच्या वडिलांनी त्यांना अत्यंत नम्र शब्दामध्ये त्याला नकार दिलेला होता आणि सांगितलं होतं की आता आमचं कुटुंब कुठंतरी सुराला लागतंय, हा मुलगा आमच्या हाताखाली आल्यामुळं आता आम्ही कुठंतरी प्रगती करतोय, अशा वेळेला हे सगळं नको, आमचं कुटुंब प-, मागा मागं जाईल आणि म्हणून त्यांनी नम्रपणे नकार दिलेला होता. परंतु त्यानंतर अशोक आप्पा असतील, दत्ताभाऊ सोते असतील, धनजीभाई शाह असतील, बाळासाहेब आमचे लोटके असतील, विवेकभाऊ ताळेकर असतील, या सगळ्यांनीच केलेल्या आग्रहामुळं त्या ठिकाणी आमच्या घरामध्ये हा निर्णय झाला. आणि त्यावेळेला माझ्या वडिलांनी मला सांगितलेलं होतं की हरकत नाही, या क्षेत्रामध्ये आपण जातोय तर हरकत नाही, फक्त कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं कुटुंब डिस्टर्ब होणार नाही, अनावश्यक काही गोष्टी होणार नाही, त्याची काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, परिवाराची, समाजाची बदनामी होणार नाही याची काळजी घ्या. आपण आपला व्यवसाय उद्योग चालवून आपल्याला पुष्कळ पैसे मिळतात, आपल्याला कुठल्याही वाम मार्गाने येणाऱ्या एका रुपयाची आवश्यकता नाही, तो रुपया कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या घरामध्ये येणार नाही याची काळजी घ्या. एवढी एक मला त्या ठिकाणी त्यांनी सूचना केलेली होती. आणि आज पण ती सगळी सूचना आणि सगळा तो संदेश माझ्या डोक्यामध्ये आणि हृदयामध्ये कोरलेला आहे. त्यामुळे गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये माझं मन कधीही विचलित झालेलं नाही आणि मी कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही वाम मार्गाला लागलेलो नाही. हा माझा इतिहास आहे. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही माझ्या वडिलांचा उल्लेख केला. मी आपल्याला विचारेन, तुमच्या वडिलांनी तुम्हाला काय संदेश दिला होता? काय कामधंदा करू नका, दिवसभर बसून राहावा, जागेच्या भानगडी करा, देवस्थानच्या जमिनी विका आणि त्यातून आलेल्या पैशातून स्वतः फार मोठं जनसेवक असल्याचा आव आणा गावात, असा तुम्हाला संदेश तुमच्या वडिलांनी दिला होता का? त्यांच्या वडिलांच्या बरोबर माझा संबंध आला होता. ते देखील अत्यंत खरं तर एक प्रामाणिक व्यक्तिमत्व होतं. स्वतः.